नमस्कार मंडळी, आज आहे सहावा दिवस म्हणजे गौरी गणपती विसर्जनाचा दिवस. सहा दिवस कसे गेले हे कळलंच नाही. अगदी सगळीकडे धामधूम होती. आज सहावा दिवस उजाडला आहे तर खूप दुःख होतं आहे. गणपती बाप्पा आता चालले पण पण जड अंतकरणाने आपण त्यांना निरोप देऊया, कारण मग ते पुढच्या वर्षी लवकर येतील. आता ही मी इथे रांगोळी काढत आहे. आता गणपती बाप्पाची आमच्या उत्तरपूजा होईल आणि मग त्यानंतर गणपती बाप्पांना इथे आणून ठेवलं जाईल आणि त्यानंतर मग गणपती बाप्पा विसर्जनासाठी घेऊन जातील. आमच्या गावातील अनेक इतरही गणपती बाप्पा आणि गौरी विसर्जन आहे, त्यांच्यासोबतच आमचा गणपतीसुद्धा विसर्जनाला नेला जाईल. खूप वाईट वाटतं, आज विसर्जनाचा दिवस आहे, पण आपल्याला ते करावंच लागतं, तरच गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येतील. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आमचा गणपती बाप्पा कसा वाटला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. करता करा शुभ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू करा, मुकुट शोभतो खरा, रोम रोम पुढे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर त्वमेव वंदना, सरस्वती दक्षिणा दहा रामाचा वक्रतुंड चरणा, सरस्वती भवानी निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रूप तुझे देवा आनंद पूजन स्वामी देवाय नमः नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
गणपती बाप्पा मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशा. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आता हा गणपती बाप्पाची आरती आमची पूर्ण झालेली आहे. आता नाही गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलं जात आहे. यात आज मी बनवल्या आहेत शंकरपाळ्या. प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार काही ना काही बनवतं. कोणी फ्रूट्स, कोणी शंकरपाळ्या, कोणी करंजा. आणि हा गणपतीचा नैवेद्य जेव्हा मिस विसर्जनाची मिरवणूक संपते तेव्हा सगळ्यांना वाटला जातो. तर आज आमच्या गणपतीचं विसर्जन आहे आणि आम्ही गणपती बाप्पाला आता निरोप देणार आहोत. तुम्हालाही आमचा गणपती बाप्पा कसा वाटला ते नक्की सांगा. गणपती बाप्पाला गाऱ्हाणं घातलं जातं की असंच दरवर्षी आमच्याकडून तू तुझी सेवा करून घे, काही चुकलं असेल तर आम्हाला माफ कर आणि दरवर्षीप्रमाणे आमच्याकडून तुझी अशीच सेवा घडत राहू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुला त्या- ये वा.
मंगलमूर्ती मोरया.
तुला टावेल हवा काय? ए, टावेल हवा बघू टा-
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चौकाचा भाव पाय खाली बघत हे.
विसर्जन होत असताना मुलांना समजवणं फार कठीण असतं, पण काय करणार. आता ही आहे आमच्या गावालगतची नदी, जिथे आता गणपतीचं विसर्जन होणार आहे. चला बघूया.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.